नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याआधी दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता, ज्याचा कार्यकाळ हा दोन हजार सव्वीसमध्ये संपणार आहे. आठव्या वेतन आयोगाला दोन हजार सव्वीसपर्यंत अहवाल सादर करावायचा आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगाचा निर्णय लागू होण्याची शक्यता आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होऊ शकते हे आपण एक थोडक्यात उदाहरणाने समजून घेऊया. फिटमेंट फॅक्टर हा सातव्या वेतन आयोगाद्वारे कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या मूळ पगारामध्ये वाढ करण्यासाठी लागू केला जाणारा एक आकडा आहे, ज्यामध्ये फिटमेंट फॅक्टरच्या आधारावरच कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.